आज आपण बघतोय बुरुड आळी. बुरुड आळी ही पुण्यामध्ये मंडईच्या मागच्या बाजूला आहे. म्हणजे जेव्हा आपण चितळ्यांकडनं मंडईकडे येतो तेव्हा मंडईला जायला उजवीकडे वळायचं आणि मंडईकडे डावीकडे न वळता सरळ एंडपर्यंत यायचं आणि एक लेफ्ट टर्न मारला की थोडंसं पुढे गेल्यावरती बुरुड आळी आहे. किंवा मंडईमध्ये जिथे मिरच्या आणि आलं वगैरे विकायला बघतात त्या म्हणजे मंडईच्या दारातनं बाहेर आलं की बुरुड आळी आहे. बुरुड आळीमध्ये सगळ्या बांबूच्या गोष्टी मिळतात. सो बांबूच्या शिड्या, बांबूच्या इवन टोपल्या, बांबूचे पातळ पातळ चटया किंवा दिवे, असं जे काय तुम्हाला बांबूचं लागतं किंवा इव्हन गार्डनमध्ये करायला जे आपल्याला मांडव लागतात तर त्याच्यासाठी जो पातळ बांबू लागतो, पण अगदी पातळ नाही पण अगदी जाडा पण नाही, कारण तो वाकला पण पाहिजे पण तुटला पण नाही पाहिजे. तर अशा मांडव करण्यासाठी पण इथे बांबू मिळतात. सो बेसिकली बुरुड आळी म्हणजे बांबूची आळी असं मला वाटतं. आणि बुरुड आळीमध्ये एकदा येऊन बघण्यासारखी आहे, कारण तिथे काही काही शोभेच्या वस्तू पण मिळतात की ज्या तुम्ही तुमच्या टेरेसवर वगैरे डेकोरेट करायला लावू शकता. एखाद्या खोलीमध्ये जर वेताचा म्हणजे या बांबूच्या पातळ याचा लँटर्न म्हणजे काय म्हणतात त्याला, आकाश कंदील नाही, काय म्हणतात, दिवा, शोभेचा दिवा लावायचा असेल तर ते केरसुणी, लक्ष्मीपूजनाला नवीन केरसुणी लागते काही लोकांमध्ये, तर त्याच्यासाठी हे अशा असंख्य वस्तू इथे मिळतात. आणि चटई पण बघा किती छान आहे. इव्हन ऊन येऊ नये म्हणून टेरेसला लावायच्या चटया पण इथेच मिळतात. सुपली मिळतात. सूप हे आता आउटडेटेड झालेली गोष्ट आहे. या दोन बायकांनी मला सांगितलं की आमचा पण व्हिडिओ घ्या, म्हणून मी त्यांचा व्हिडिओ घेतला आहे आणि त्यांनी फोन नंबर सांगितला आहे, तो मी आता ते खाली इथे टाईप करून दाखवणार आहे. आणि त्यांना खूप उत्सुकता होती की कुठे हा व्हिडिओ घेतला जाणार आहे. सो त्या बायकांनी घेऊन आल्या आपला फोन आणि मला दिला. सो तो पण मी तुम्हाला देणार आहे. सो बघून घ्या पुण्यातली बुरुड आळी.
आणि
73 घ्या नंबर कसा वर 7385505446.
हां, असंच सांगा, व्हिडिओतच सांगा. हां हां हां, मग कोणाला काही हवं असलं ना तुम्हाला ते फोन करतील.
ठीक आहे, चालेल.
परत सांगा, परत सांगा. हां हां हां, आता याच्यातनं लोकांना कळेल की तुमच्या, मग त्यांना काही विचारायचं असलं ना की तुमच्याकडे हे आहे का बांबूचं, हे आहे का, तर ते तुम्हाला कॉल करतील.
7385505446. चालेल.
हे तुमच्याकडे काय काय असतं?
आहे ना, टोपले आहेत, पाट्या आहेत, परड्या आहेत, परत सूप आहे, केडसुनी आहे, परत मोठी पाटी आहे, छोटी पाटी आहे.
हां, आणि सूप आहे. हां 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 हां, भाजी बिजी लावायची असेल तर ना, पण कोणाकोणाला शोभेसाठी बागेत पण लावायचं असतं म्हणून ते घेऊ शकता.
भाजी. हो, झाडांसाठी आहे ना आमच्याकडं.
हां, म्हणूनच ते मी,
झाडांसाठी आहे ना, बांबूच्या असे वेल करायचं पिढी झाडाची बांबू पिन
हां, ते बांबूचं वेल, हां ते तसं, पण ते तुमच्याकडे वाकणारं नाही आहे ना?
वाकणार पिन मिळतं ना, कट करून भेटल ना.
ओके, सो तुमच्या बागेला जर तुम्हाला वेल करायचं असेल तर, म्हणजे तुम्हाला काय म्हणतात मांडव घालायचं असेल तर हे बांबूचे असे चेक्स करून तुम्ही करू शकता.
हो हो
सो एक बांबूचं वेगळीच ब्युटी आहे, त्यामुळे तसं पण आपलं आपण पण करू शकतो आपण. आणि हे बांबूचे इथे दिवे पण आहेत, म्हणजे जर टेरेसमध्ये वगैरे जर लावायचे असतील सो तर ते तसे पण आहेत.
हो हो.
ज्यांना घरी आकाशकंदील करायचे ते तिथनं कामट्या घेऊन त्याचं तो सांगाडा आहे तो घेऊन जाऊन आपल्या पद्धतीने पण आकाशकंदील करू शकतात. या काकूंना पण आपला नंबर द्यायचा आहे. हां सांगा. हां,
9764477346.
परत सांगा, नीट सांगा.
9764477346.
मी तुम्हाला व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवते.
हा.
हे कोपऱ्यात अजून एक दुकान दिसतंय मला, त्यांचा नंबर आहे 9309961909 आणि यांना तुम्ही फोनवर चौकशी करू शकता. पण जर तुम्हाला बागेतल्या कुंडीसाठी मांडव घालायचा असेल की ज्याच्यामुळे झाडांना सपोर्ट मिळेल तर हे इथे मिळू शकतं सगळं. आणि यांच्या दुकानात पण अजून काय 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 शोभेच्या वस्तू आहेत, पोपटाचा पिंजरा वगैरे काय काय छान छान आहे. आशा आहे की तुम्हाला यात उपयुक्त माहिती मिळाली आहे. धन्यवाद.